नमस्कार, Nalini Creation मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आषाढीच्या दिंडीसाठी आज आम्ही मैत्री भजन ग्रुप तुमच्यासाठी खूप सुंदर असं भजन, ज्या भजनामध्ये तुम्ही वारीचा संपूर्ण असा आनंद लुटू शकाल किंवा घरी बसल्या बसल्या तुम्हाला वारीचा आनंद घेता येईल असं भजन आज आपण सादर करणार आहोत. ऐकूयात आषाढीची दिंडी पंढरीस चालली, आनंदाने नाचतात भक्त मंडळी.
आषाढीची दिंडी पंढरीस चालली, आषाढीची दिंडी पंढरीस चालली, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी.
आळंदीच्या भोवताली डोलती पताका, आळंदीच्या भोवताली डोलती पताका, पालखीत माऊलीच्या गोजिऱ्या पादुका, पालखीत माऊलीच्या गोजिऱ्या पादुका, दर्शनास भाविकांची गर्दी लोटली, गर्दी लोटली, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त
मंडळी. आज नाही रावळात देव क्षण भरी, आज नाही रावळात देव क्षण भरी, हरिभक्त संगतीत मिसळे हरी, हरिभक्त संगतीत मिसळे हरी. वारकरी वेशात मूर्ती सावळी, मूर्ती सावळी, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. धन्य भक्त धन्य संत धन्य पंढरी, धन्य भक्त धन्य संत धन्य पंढरी. पांडुरंग पांडुरंग घुमले अंगणी, पांडुरंग पांडुरंग घुमले अंगणी. विठ्ठलाचा घाट अंतरी, घाट अंतरी, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. आषाढीची दिंडी पंढरीस चालली, आषाढीची दिंडी पंढरीस चालली, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. पांडुरंग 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 पांडुरंग
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. भजनाचे अजूनही खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान भजनासह. तोपर्यंत नमस्कार.